सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे एकोणपन्नास एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावर झाली असं समजून रश्मिका रश्मी, शेखर, कृष्णा ही चांडाळ चौकडी एकत्र आली आणि श्री आणि ऋतूला धक्के मारून गोकुळमधून बाहेर काढण्याची स्वप्न बघू लागली. सकाळी सकाळी वंदना मंदिरात गेली होती आणि रश्मिकानं ऋतू आणि श्रीसमोर भांडी आपटायला सुरुवात केली. जेव्हा ऋतूनं विचारलं की तू अशी का करत आहेस, आमचं नुकसान का करतेस, तेव्हा रश्मिका म्हणाली, आता हे घर माझं आहे आणि फक्त तेच नाही तर तुमची सगळी प्रॉपर्टी आता आमच्या नावावर आहे. विश्वास बसत नसेल तर हे बघा, असं म्हणून तिने श्रीची सही असलेला तो कागद श्रीसमोर धरला आणि श्रीनं ते बघितलं आणि सगळं वाचलं. त्याच्याखाली त्याची सही आहे हे बघितलं आणि त्याला प्रचंड मोठा धक्का बसला आणि तो सोफ्यावर अवसान गळून पडला. आणि ऋतू म्हणाली, श्री काय झालं? श्री तुम्ही असे गप्प का आहात? असं म्हणून ती पुढे आली आणि श्रीनं तो कागद ऋतूकडे दिला. ऋतूनं सुद्धा ते वाचलं आणि हे कसं काय शक्य आहे असं वाटून तिलाही धक्का बसला आणि म्हणाली, श्री हे कसं काय शक्य आहे? हे काय आहे? तुम्ही खरंच यावर सही केलीत का? श्री मी काय विचारते, ही सही तुमची आहे का? आणि रश्मिका हसून म्हणाली, बघा बघा, आणखी बारकाईनं बघा, ही सही तुमचीच आहे, डुप्लिकेट वगैरे अजिबात नाही. ऋतूनं आता श्रीकडे प्रश्नार्थक नजरेनं बघितलं आणि श्री म्हणाला, हो ऋतू, ही माझी सही आहे, पण मी या कागदावर सही केली नव्हती, मला आठवत नाही आणि कधी कशी केली मला काहीच माहीत नाही ग. आणि रश्मिका हसून ऋतूच्या हातातून तो कागद खेचून घेत म्हणाली, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळतील. माझी मम्मी तुम्हाला असे प्रश्नचिन्ह घेऊन इथून हाकलून देणार नाहीच. तुमचं पूर्ण समाधान झालं की मगच तुम्हाला इथून घालवणार. तुम्ही मला इथून धक्के मारून देण्याची भाषा, हाकलून देण्याची भाषा करत होता ना, मग आता घराबाहेर जाण्याची वेळ तुमच्यावर आली आहे. ऋतूच्या डोळ्यातून आता अश्रू ओघळले आणि ती म्हणाली, श्री हे सगळं कृष्णानं केलं असेल का? आणि श्री म्हणाला, हो ऋतू, मलाही तसंच वाटतं. तो आता ऑफिसमध्ये सतत माझ्यासमोर फाईल पकडायचा आणि सह्या करा म्हणायचा, ते कशासाठी हे आत्ता कळतंय मला. ऋतू आता चिडली आणि मोठ्याने हाका मारत म्हणाली, कृष्णा, कृष्णा बाहेर ये. तसा कृष्णा रुबाबात बाहेर आला आणि म्हणाला, ओरडायचं नाही, आवाज खाली. आता मी मालक आहे या बंगल्याचा आणि अख्ख्या संपत्तीचा.
आणि माझ्यावर ओरडण्याचा तुम्हाला अधिकार नाही. श्री पंडित, जितकं ओरडायचं होतं तितके टोमणे मारले तुम्ही मला आणि तितके ओरडले सुद्धा तुम्ही. आता तुमचे दिवस संपले आणि माझे सुरू. ऋतू म्हणाली, अरे चांडाळा, प्रत्यक्ष जन्मदात्या आईबापाला फसवतोस, त्यांना घरातून हाकलून देण्याची भाषा करतोस, तेही या नालायक मुलीच्या नादी लागून. कुठे फेडशील हे पाप? तुला काय कमी केलं होतं? आम्ही किती लाड केले तुझे, प्रत्येक वस्तू पुरवली आणि अरे आमच्यानंतर सगळं तुझंच होणार होतं, पण तुला इतका धीर नाही का धरवला? तू चक्क यांची फसवून सही घेतलीस. तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती कृष्णा. आणि हे सगळं बघण्यापूर्वी परमेश्वरानं माझे डोळे का नाही मिटले, असं म्हणून ऋतू रडत होती. आणि श्री म्हणाला, रडू नकोस ऋतू, जे नशिबात असतं तेच होतं. अगदी प्रॉपर्टी काय मी उभा करेन. मला दुःख फक्त एकाच गोष्टीचं आहे की आपली संतती चांगली नाही. ऋतू, याच्यावर संस्कार करण्यात आपण कुठे कमी पडलो? शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हणतात. मग ऋतू, आपलं बीज शुद्ध नाही का गं? तुळशीत भांग असावी असा हा मुलगा आपल्या घरात कसा जन्माला आला? आणि याचं सगळ्यात दुःख मला वाटतं. माझं रक्त असं विश्वासघाती असावं की त्यानं स्वतःच्या जन्मदात्याच्या पाठीत खंजीर खुपसावा, असं म्हणून श्री रडत होता. ऋतूसुद्धा रडायला लागली आणि रश्मिका म्हणाली, बास झाली तुमचे इमोशनल ड्रामे, याचा आमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. आणि तुम्हाला दया म्हणून आम्ही थोडेसे पैसे देऊ बरं का, अजिबात काळजी करू नका. आणि दोन वेळेचं जेवणसुद्धा बांधून देऊ. आणि हे ऐकून श्री चिडला आणि म्हणाला, गप्प बस मुली. श्री पंडितच्या मनगटात अजून खूप धमक आहे. तो अजूनही एका रात्रीत जे गमावलं ना ते एका रात्रीत उभा करू शकतो, त्यामुळे तू गप्प बस. आणि रश्मिका म्हणाली, रस्सी जल गई पर बल नहीं गया. आणि ऋतू म्हणाली, नाहीच जाणार, आमच्या मनगटात तेवढं बळ आहे. तू तुझ्या आईसारखी नागिनीसारखी आमच्या प्रॉपर्टीवर फणा मारून बसलीस आणि फसवून मिळवलं सगळं, पण लक्षात ठेव, हे तुला पचणार नाही. आणि इतक्यात दरवाजातून आवाज आला, तुमने पुकारा और हम चले आए. ऋतू आणि श्रीनं तिकडं बघितलं तर ती रश्मी होती आणि त्या दोघांनाही तिचा प्रचंड राग आला. आणि ती दरवाजातून म्हणाली, श्री, मी आत येऊ का? आणि पुन्हा तीच म्हणाली, ओहो, पण मला आता तुला परवानगी घ्यायची काहीच गरज नाही. हे घर आता माझ्या मुलीचं आहे, त्यामुळे मी आत येणारच. असं म्हणून ती तिचे उंच टाचेचे सँडल टिकटॉक टिकटॉक वाजवत आली आणि म्हणाली, ऋतू, आता तू माझं नाव घेतलंस ना, आणि बघ मला तुझी आठवण आली आणि मी तुला भेटायला सुद्धा आले. आणि काय झालं, तुम्ही दोघे का रडताय असं म्हणून रश्मी ऋतूच्या डोळ्यांना हात लावायला लागली. इतक्यात ऋतूनं तिचा हात झटकला आणि म्हणाली, हात लावू नकोस मला, तुझी घृणा वाटते मला, बाजूला हो. आणि रश्मी म्हणाली, ओके, नको तर नको, पण कसं आहे ना ऋतू, या घरात मी आहे पहिली आणि तू आहे दुसरी. माझा नवरा, माझी मुलगी तू घेतली आणि मला इथून हाकलून दिलंस आणि आयत्या संपत्तीवर कुंडली मारून कोण बसलं बरं? तू ना. आणि मला म्हणतेस का नागिनीसारखी फणा मारून बसली? आणि श्री, तुला तर काय बोलू मी, अरे तुझ्या मनगटात खूप बळ आहे म्हणून तर आम्ही आरामात जगतोय. तू दिलेल्या पैशांवर मी अजून आरामात दिवस काढत आहे. इथलं पुढचं फ्युचरसुद्धा आरामात जावं म्हणून तर हा सगळा प्लॅन केला. आणि श्री रागात म्हणाला, तुला दुसरं येतं तरी काय? तुझ्याकडून चांगुलपणाची अपेक्षा नाहीच रश्मी. वाईट फक्त इतकंच वाटतं की माझ्या सख्ख्या मुलानं तुला साथ दिली आणि एक ना एक दिवस त्याचे डोळे उघडतील जेव्हा तू त्यालाही धोका देशील आणि मग त्याला पश्चाताप होणार म्हणजे होणार. आणि मग त्याला कळेल की त्याचे आईवडील बरोबर होते आणि तू चुकीची. आणि हे ऐकून रश्मी आता हसली आणि सोफ्यावर बसली पायावर पाय टाकून आणि म्हणाली, श्री मला फार वाईट वाटतं, पण काय करू, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, हे तर तुला माहीतच आहे. पण श्री तू समजतो मी इतकी वाईट नाही बरं का. आता तुझी सगळी प्रॉपर्टी आमच्याकडे आली म्हणून तुला दुःख झालं ना, मग आता तुला एक आनंदाची बातमी देऊ का? म्हणजे तू हसत हसत मनावर कोणतंही दडपण न ठेवता या घरातून जाशील. आणि हे ऐकून ऋतू म्हणाली, गप्प बस मूर्ख बाई, आता आणखीन काय आनंद देशील तू आम्हाला? तुझ्याकडून कधीच चांगुलपणाची अपेक्षा केली जाऊ शकत नाही. तू नागिन आहेस विषारी आणि तू सतत विषच ओकणार. आणि रश्मी म्हणाली, ऋतू तू मध्ये बोलू नकोस, मी माझ्या एक्स हजबंडसोबत बोलते. आणि श्री, सांगू का मी तुला ती गुड न्यूज? आणि श्री म्हणाला, बोल आता, आणखीन काय बसायचा तो धक्का बसू दे, तू बोल, पण प्लीज तू मला तुझा नवरा म्हणून घेऊ नकोस. आणि जिथं जन्म दिलेल्या मुलानेच विश्वासघात केला त्या धक्क्यापेक्षा आणखीन दुसरा इतर कोणताच धक्का मोठा नसतो. आता मी सगळं पचवायला खंबीर आहे, तू बोल. आणि रश्मी म्हणाली, श्री खरं तर मी इथे आले ते तुझं दुःख हलकं करायला आले. तुझा विश्वासघात तुझ्या मुलानं केला, तेही सख्या तू जन्म दिलेला, याचं तुला खूप वाईट वाटतंय ना?
तर मी तुझं दुःख हलकं करते आणि सांगते की तुझा विश्वासघात करणारा मुलगा तुझा नाही. आणि हे ऐकलं तसं ऋतू आणि श्रीनं तिच्याकडे खरंच धक्का बसून बघितलं. आणि ऋतू तिला म्हणाली, काय म्हणालीस? हे सगळं बोलताना तुला लाज नाही वाटत? कृष्णा यांचाच मुलगा आहे आणि मी त्याला जन्म दिला आहे. पुन्हा जर असं बोललीस तर जीभ हातात काढून देईन. आणि रश्मी म्हणाली, ऋतू तू पूर्ण ऐकून घे ना. मला असं नाही म्हणायचं की तू श्रीला फसवलं. तुझ्या पोटातलं मूल श्रीचंच होतं हे नक्की, पण तो कृष्णा नव्हता, ते मूल दुसरंच कोणीतरी होतं. आणि श्री बघ, तुला तुझ्या मुलानं फसवलं हे दुःख हलकं झालं की नाही? आणि आता तुला आणखीन एक बॅड न्यूज देऊन तुला दुसरा धक्का देते बरं का. तर तो म्हणजे तो मुलगा शेखरचा आहे. श्री, कृष्णा तुझा मुलगा नाही, तो शेखरचा मुलगा आहे, माझ्या भावाचा. त्यामुळे आता तरी वाईट वाटून घेणं बंद कर. आणि मी तुझी किती मोठी हेल्प केली, तुला आता बरं वाटतं ना? आणि हे सगळं आपण काय ऐकतोय हे ऋतू श्रीला कळेना. श्री आणि ऋतूला आभाळ कोसळल्यासारखं झालं होतं आणि हृदयावर वज्राघात केल्यासारखं वाटत होतं. आणि हे कसं शक्य आहे त्यांना कळत नव्हतं. आणि श्री म्हणाला, खोटं, तू खोटं बोलतेस, हे खरं नाही. रश्मी हसून म्हणाली, वाटलंच मला. पण अरे तूच विचार कर ना, तुझ्या मुलाचा आणि तुझे एकही गुण का जुळत नाहीत? आणि त्याहीपेक्षा भक्कम पुरावा हवा असेल तर हे बघ, तुझे आणि कृष्णाचे डी एन ए रिपोर्ट. आणि ते बघितलं आणि त्यात स्पष्ट लिहिलं होतं की डी एन ए मॅच होत नाही आणि श्रीचा मुलगा कृष्णा नाही. आणि आता ऋतू आणि श्री कृष्णाकडे धक्का बसून बघितलं आणि ज्याला आपण लहानाचा मोठा केला तो मुलगा हा आहे जो आपला नाहीच, आणि असून असून आहे तरी कुणाचा, तर त्याचा जो आपला खूप मोठा शत्रू आहे, तो शेखर ज्यानं मीराचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तो शेखर जो श्रीच्या तुकड्यावर जगत होता आणि मी त्याच्या मुलाला इतकं लाडात वाढवून मोठं केलं. आणि हा तर किती मोठा धक्का होता श्री आणि ऋतूसाठी. म्हणजे आपण सापाच्या पिल्लाला पोसत होतो दूध पाजून, पण शेवटी व्हायचा तोच परिणाम झाला आणि ते सापाचं पिल्लू डसलंच. आणि आता ऋतूला क्षणभर चक्कर आली. हे सगळं सहन न होऊन आणि ती गरगर होऊन खाली पडायला लागली. इतक्या श्रीनं तिला सावरली आणि म्हणाला, ऋतू सांभाळ. त्यानं पटकन तिला पाणी दिलं आणि ऋतू सगळं लुटल्या गेलेल्या अवस्थेत बसली होती. आणि श्री रश्मीला म्हणाला, रश्मी जर हे खरं असेल तर आता हेही सांगून टाक की हे सगळं कुणी केलं आणि का केलं, नक्की तुझाच हात आहे यामागे. आणि रश्मी हसून म्हणाली, हो श्री, सांगणारच आहे, आज सगळे खुलासे होणारच आहेत.
अरे ऋतू जेव्हा गरोदर होती तेव्हा शेखरची प्रेयसीसुद्धा गरोदर होती. नेमकी ती माझ्याकडे आली आणि मला प्लॅन सुचला. तेव्हापासून माझ्या डोक्यात हे प्लॅन खेळत होते आणि दोघींची डिलिव्हरी झाली आणि मी मुलांची अदलाबदली केली. दोन्ही मुलंच होती, त्यामुळे मला खूप सोपं गेलं आणि तुला काहीच कळलं नाही आणि ऋतूला पण काही कळलं नाही. तुम्ही तर तुमच्या राजकुमाराचे लाड करण्यात इतके मग्न होतात की तुम्हाला कळलंच नाही की हा मुलगा तुमचा नाही आणि माझ्याशी पंगा घेणं किती महागात पडलं कळलं ना तुम्हाला? आणि श्री म्हणाल्या, मग ऋतू, मग रश्मी माझा मुलगा कुठे आहे ते सांग. रश्मी हसली आणि म्हणाली, तुझा मुलगा ना? मग मी त्याला शेखरची प्रेयसी होती ना एका झोपडपट्टीत राहायची, गटारीच्या कडेला गुंड राहायचे त्यात, त्या वस्तीत, अशा वस्तीत तिच्याजवळ सोडलं. आणि हे झोपडपट्टीचं वर्णन ऐकून सुद्धा ऋतूला किळस येत होती. आणि अशा ठिकाणी माझा मुलगा, श्री हे काय ऐकायला भेटतंय हे मी नाही सहन करू शकत, असं ती म्हणाली. अहो या मुलाला मी सोन्याचा घास भरवत बसले आणि माझं खरं मूल अन्नाच्या एका एका घासासाठी किती तरसत असेल. हा ऐश आरामात राजमहालात राहिल्यासारखा राहिला आणि माझं मूल झोपडपट्टीत राह झोपडपट्टीत राहिलं. माहीत नाही तो शाळा शिकला असेल की नाही आणि याच्यासाठी मात्र याचं भविष्य सुधारावं म्हणून आपण किती संस्कार दिले, पण शेवटी रक्त रक्तावर जातं तेच खरं. आपण दिलेला एकही संस्कार याच्यामध्ये उतरला नाही. आणि आता कळतंय श्री मला, तुमच्या जीवावर उठणारा दुसरा तिसरा कोणी नसून हाच आहे, ज्याला आपण इतका पोसला सांभाळला, तोच आपल्या जीवावर उठला असं म्हणून ती रडायला लागली. आणि हे बघून रश्मीला खूप समाधान वाटत होतं. हेच तर तिला बघायचं होतं श्री आणि ऋतूच्या चेहऱ्यावर. त्यांना आतून वाटणारी वेदना बघून तिला समाधान घ्यायचं होतं. आणि श्री म्हणाला, रश्मी, शेखरच्या प्रेयसीचं नाव काय आहे मला सांग आणि माझा मुलगा कुठे आहे तेही सांग. आणि रश्मी माहीत असूनही म्हणाली, मला नाही माहीत. त्यानंतर पंचवीस वर्षे उलटून गेली आणि आता तुझा मुलगा जिवंत आहे की मेला आहे की एखादा टपोरी गुंड होऊन झोपडपट्टीतली भाषा तसली शिकून फिरतोय मला काय माहीत. कदाचित एखाद्या चोरीच्या गुन्ह्यात तुरुंगात सुद्धा गेला असेल. आता शेखरला त्याचा मुलगा मिळाला आणि माझा तुझ्याकडून बदला मी घेतला, बस आता तुझंच काम, तुमचं काम संपलं, तुम्ही इथून चालतं व्हायचं. आणि रश्मी हसली असं म्हणून ऋतू आणि श्रीने आता एकदा कृष्णाकडे बघितलं तर त्याच्या चेहऱ्यावर, शेखरच्या चेहऱ्यावर होती तीच मगरुरी, मस्ती, गर्व, अहंकार होता आणि अख्खाच्या अख्खा अवगुणांनी भरलेला रावण होता तो.
आणि आपण हे सगळं दिसत असून त्याला का ओळखू शकलो नाही हेच त्या दोघांना कळेना. आणि त्या कृष्णाला सुद्धा पंचवीस वर्ष ज्यांनी आपल्याला सांभाळलं त्यांची दया येईना. खरंच खूप क्रूर होता तो. आणि रश्मिका म्हणाली, कृष्णाकडे काय बघता, तुम्हा त्याला तुमची दयामाया येणार नाही? श्री म्हणाला, नाही येऊ दे, त्याच्याकडून अपेक्षाच नाही. असं म्हणतात की जन्म देणाऱ्यापेक्षा सांभाळणारा खूप मोठा असतो, पण तितकी जाण ठेवणारा सुद्धा मोठा असावा लागतो. पण आता कळतंय की याचे वडील कोण आहेत. याचा वडील तो शेखर आहे, जो कृतघ्न आहे, गुन्हेगार आहे. मग ज्याचा बापच असा असेल त्याच्याकडून चांगुलपणाची अपेक्षा आम्ही का करू? नको, कृष्णाच्या सहानुभूतीची आम्हाला अपेक्षा नाही. आणि त्यानं आम्ही त्याला इतका चांगला सांभाळला म्हणून आमचे उपकार मानावे अशीही अपेक्षा नाही. अपेक्षा फक्त एकच आहे की आम्ही याला जे प्रेम दिलं त्या बदल्यात आम्हाला आमचा मुलगा परत मिळावा. आणि रश्मिका म्हणाली, ते बाहेर जाऊन शोधा, आता निघा, आम्हाला दरवाजा बंद करायचा आहे. मग श्री तिला रागात म्हणाला, जातोय जातोय. मग श्रीनं ऋतूच्या हाताला पकडला आणि म्हणाला, ऋतू चल, काहीही वाईट वाटून घेऊ नकोस. आणि मला तर खरंच आनंद झालाय की हा मुलगा माझा नाही. मी खूप आधीपासून तुला म्हणायचो की हा मला माझा मुलगा वाटतच नाही, आणि शेवटी तेच खरं निघालं. आणि ऋतू, माझं रक्त फसवं नाही यातच मी समाधानी आहे. असं म्हणून दोघेही घराबाहेर पडले. गेटवर जाताच दोघांनी पुन्हा एकदा त्या गोकुळ बंगल्याकडे बघितलं आणि आतापर्यंत या गोकुळमध्ये जो वाढला तो आपला कृष्ण कन्हैया नव्हताच. म्हणून ऋतूचे डोळे वारंवार भरून यायचे. किती आघात होत होते तिच्या हृदयावर ते ती मोजू शकत नव्हती. कृष्णा तिचं दूध पिऊन सुद्धा तिला एकदाही बोलत नव्हता. आणि ऋतू म्हणाली, श्री आता कुठे जायचं? आपण तर आपलं घर, संपत्ती आणि आपला मुलगा सुद्धा हरवून बसलो. श्री म्हणाला, रडू नकोस ऋतू, चल, आपलं सत्कर्म इतकं चांगलं आहे की त्याची इतकी वाईट शिक्षा आपल्याला नाही मिळणार. आपला मुलगा भेटेल आपल्याला, माझ्या ठाम विश्वास आहे. मग दोघेही जसे बाहेर पडले तसे पुढे चालत निघाले. इतक्यात शेखर पाठीमागून आला, दोघांकडे बघून हसला आणि बंगल्यात शिरला. ऋतू आणि श्री एकमेकांचा हात पकडून चालत होते आणि त्याचवेळी एक गाडी आली, त्यांच्याजवळ थांबली. दोघांनीही बघितलं तर अमित होता आणि तो म्हणाला, अंकल आंटी तुम्ही असे कुठे निघालात? या गाडीत बसा. त्यानं त्या दोघांना गाडीत बसवलं आणि घरी घेऊन गेला.
आणि तिथे गेल्यानंतर मुग्धाला आणि सगळ्यांनाच ऋतू आणि श्रीनं घडलेली हकीकत सांगितली. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला. आणि आता मंदिरातून वंदना आली आणि आत शिरतानाच तिला विचित्र अशा हसण्याचा आवाजही येत होता आणि अशुभपणा जाणवायला लागला. आणि वॉचमॅनने गेटवरच तिला सांगितलं, श्री आणि ऋतू मॅडम निघून गेले, आत कोणीतरी दुसरंच आहे. वंदनानं आता खिडकीतून बघितलं आणि कृष्णा आणि रश्मिकासोबत रश्मी शेखर दिसला आणि कशा प्रकारे श्री ऋतूला हाकलून दिली याची चर्चा रंगवून ते हसत होते आणि शेखरला पुन्हा पुन्हा सगळं सांगत होते. शेखर आता उठला. <coughs> कृष्णा शेजारी त्याच्या खांद्यावर हात टाकून बसला आणि मला, ताई खरंच तू माझा मुलगा मला मिळवून दिला, अगं तुझे किती उपकार मानू कळतच नाही. आणि रश्मी म्हणाली, पण मी सांगते ना कसे उपकार मानायचे, पंचवीस टक्के कृष्णाचे आणि पंच्याहत्तर टक्के माझे. तसा कृष्णाला धक्का बसला आणि ही बाई किती हुशार आहे आणि स्वार्थी आहे हे त्याला कळलं. कृष्णा म्हणाला, अजिबात नाही, झालं तर फिफ्टी फिफ्टी होईल, नाही तर शंभर टक्के माझंच राहील. आणि रश्मी म्हणाली, कृष्णा शहाणपणा करू नकोस आणि हे विसरू नकोस, त्या दिवशी मुलांची अदलाबदल मी केली. श्रीचा मुलगा मी तिकडं झोपडपट्टीत ठेवला आणि तुला इथे आणलं. हे सगळं नसतं केलं तर आज तू कुठे असता याचा विचार कर. आणि कृष्णा म्हणाला, पण ही प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घेण्यासाठी मी रिस्क घेतली, त्याचं काय? आणि शेखर म्हणाला, ताई मी काय म्हणतो, ही वाटणी नकोच, आपण सगळे एकत्र राहूया. आणि आता हे वंदनानं ऐकलं आणि तिच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली. कृष्णा शेखरचा मुलगा म्हणजे माझा मुलगा कृष्णा? नाही नाही. आणि हे ऐकून वंदनाला आता तिचा सगळा भूतकाळ आठवला. रश्मीनं तिचं मूल कुठेतरी नेलं होतं आणि ती म्हणाली होती, ताई हा मुलगा माझा का वाटत नाही? तेव्हा रश्मी म्हणाली होती, गप गप तू गप बस, तुला काय कळतं, लहान मुलं सगळी सारखीच दिसतात. आणि आता तिला कळलं की तिने माझ्या ओठीत कान्हाला आणून टाकला आणि कृष्णाला ऋतूच्या ओठीत टाकला आणि इतका मोठा विश्वासघात. आणि कृष्णाचे ते सगळे अवगुण आठवूनच वंदनाला चक्कर येत होती. असला मुलगा शेखरचाच असू शकतो. आणि ती आता तशीच आल्या पावली बाहेर गेली गेटच्या. आणि आता कुठे जाऊ, काय करू तिला कळेना. श्री आणि ऋतू कुठे गेले? त्यांना सगळं सत्य कसं सांगू? सांगणं तर गरजेचं होतं. कान्हा त्यांचाच मुलगा आहे. हो, शेवटी कान्हा आयुष्यभर त्याच्या वडिलांसारखाच राहिला. सुशील, सभ्य, प्रामाणिक. माझ्या शिकवणुकीवर काहीच नव्हतं. हा सगळा रक्ताचा परिणाम होता. आणि आता कान्हा जेव्हा परत येईल तेव्हा इथेच येईल. नाही, माझ्या कान्हावर यांची सावली पडायला नको असं तिला वाटलं.
असं म्हणून मग तिनं तिचा फोन घेतला आणि ऋतू श्रीला फोन लावण्याचा प्रयत्न करत होती, पण दोघेही फोन उचलण्याच्या मनस्थितीत नव्हते. आता आपण गोकुळ बंगल्याचे मालक नाही तर वंदनाला काय उत्तर द्यायचं? तिला तरी कशी नोकरीवर थांब म्हणायचं असं त्यांना वाटत होतं. तिनं कान्हाचा फोन ट्राय केला, पण कान्हा सई बर्फाच्या ठिकाणी गेल्यामुळे त्यांचे फोन लागत नव्हते. वंदना श्री आणि ऋतूला शोधत होती आणि कान्हा स्वित्झर्लंडवरून परत येण्याची वाट बघत होती. इकडे मुग्धा म्हणाली, आई कुठे असेल ग माझा भाऊ आणि कशा परिस्थितीत असेल आणि माहीत नाही तो असेल का नसेल. आणि अमित मला असं बोलू नकोस मुग्धा, तो आहे, नक्की आहे, फक्त कोण आहे ते कळू दे, नाहीतर त्याच्याही जीवावर ते सगळे उठतील. आणि एकदा का तो आपल्याकडे आला आणि सेफ झाला की मग काय करायचं ते ठरवू. मुग्धा म्हणाली, अमित आता काय करणार, सगळी प्रॉपर्टी जर त्यांच्या नावावर झाली आणि तेच जिंकले आणि या जगात खऱ्याला न्याय मिळत नाही हेच खरं. आणि अमित मला नाही मुग्धा, शेवटी सत्यच जिंकतं आणि चांगुलपणा जिंकतो यावर विश्वास ठेव. आणि हा खेळ जरी रश्मीनं सुरू केला असला तरी, तिच्या दृष्टिकोनातून संपला असला तरी खेळ अजून संपलेला नाही आणि तो संपेल जेव्हा पंडित घराण्याचा खरा वारस भेटेल.